तो झाला आहे नारळी भात आणि मम्मीने केलेला आहे नारळी भात. तिने दुपारी आली होती त्याच्यामुळे मग तिने पाठवला. आणि बघा तुम्ही, मस्त झाला एकदम, एकदम छान झालेला आहे नारळी भात. आणि चला तर मग आम्ही खाणार आहोत नारळी भात आता.
हॅलो मैत्रिणींनो, तर चला मग खूप दिवस झाले व्लॉग आलाच नव्हता, मला काही बरं वाटत नव्हतं आणि आत्तासुद्धा मला बरं वाटत नाही आहे एवढं, तरीसुद्धा मी कसा बसा व्लॉग बनवला आहे. आणि हे बघा, म्हणजे नारळी भात वगैरे खाऊन झाला आणि रात्री मेहंदी वगैरे काढली, कारण रक्षाबंधन साजरं करायचं होतं. तर मग <clears throat> हिला इथपर्यंत गोट्यापर्यंत मेहंदी पाहिजे होती. तर मग नंतर दुसऱ्या दिवशी सकाळ झाली आणि सकाळी नाश्ता वगैरे करून घेतला. रात्री पाणीपुरी पण आणली होती, चैतन्याला पण बरं नव्हतं त्याच्यामुळे मग पाणीपुरी सकाळी उरलेली मुलांना दिली आणि मी भात खाल्ला, हा थोडासा उरला होता तो, आणि बाकीचा पण मिस्टरांनी पण खाल्ला. आणि नंतर मग तयारीला घेतलं, म्हणजे दुपारची जी छोल्याची भाजी करायची होती तर मग त्याच्या पण तयारीला घेतलं.
नाश्ता झालेला आहे आणि आज रक्षाबंधन करणार आहे आणि रक्षाबंधनला येणार आहेत माझ्या नणंदबाई आणि माझा भाचा येणार आहे. माझा भाऊ काय आत्ता येणार नाही आहे, त्या आता मी शुक्रवारीच त्याच्याकडे जाणार आहे राखी बांधायला. तर मग आजचा ब्लॉग तुम्हाला शेअर करते रक्षाबंधनचा. तर सुरुवात करायची आहे छोल्याची भाजी आणि भटुरे आणि वरण भात करणार आहे, ते तुमच्याशी शेअर करते.
तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वरण काय लावलं नव्हतं, कारण छोल्याची भाजी भरपूर केली होती मी. आणि नंतर मग रोट्या पण होत्या आणि पुऱ्या पण केल्या. तर मग सगळ्यात आधी मी काय केलं, मैदा जो असतो ना, जो आपला हे असतात ना छोल्याबरोबर जे भटुरे असतात ना, तर त्या भटुऱ्यांसाठी मैदा अगोदर थोडासा भाजून घेतला, जेणेकरून नाही का तो भाजला ना जरा मैदा तर मग तेल पित नाही, अशी एक ट्रिक आहे. तर आणि नंतर मग मी तो गार करायला ठेवला आणि दही पण आणलं होतं जवळजवळ वीस रुपयाचं, कारण एक कप मैद्यासाठी चार चमचे दही लागलं आणि मी दोन कप मैदा वापरला होता, तर मग मी आठ चमचे दही त्याच्यामध्ये वापरलं. आणि हे बघा थोडंसं असं गार वगैरे झालं, हाताला थोडंसं गरम होईल एवढंच पीठ गरम करून घ्यायचं आहे, जास्त खूप असं गरम करून नाही घ्यायचं, मग ते गार व्हायला पण वेळ जातो आणि त्यात आपला पण वेळ जातो, कारण ते पीठ जर हे करायचं आहे भिजवायचं आहे ना, तर ते पीठ भिजायला चार तास तरी लागतात. तर मी दोन तासच ठेवलं होतं भिजत आणि नंतर मग मी मळून घेतलं ते पीठ. तर छोले मी असे उकडून घेतले कुकरला आणि त्या छोल्यामध्ये मी ना पुरसुंडी टाकते, तर ती तुम्हाला मी नंतर मी शॉर्ट व्हिडिओमध्ये न सांगेल की पुरसुंडीमध्ये काय टाकायचं ते. अशा प्रकारे छोले दिसतात बघा, असे जरा काळपटसर, आणि या छोल्यांना एवढा तरी कलर नाही आलेला, असे खूप असे काळे काळे छोले होतात. तर ते आपल्या चहापत्तीवर असतं, मी त्याच्यामध्ये चहापत्ती आणि एक दोन तीन आयटम टाकले होते पुरसुंडी करून. तर माझ्या बऱ्याच मैत्रिणींना माहिती असेल की हे छोले कसे करायचे हॉटेल स्टाईल. तर हे बघा माझं पीठ पण झालेलं आहे मळून आणि हे भिजत ठेवते मी जरा दोन तास का होईना, कारण आता संध्याकाळचे वाजले होते सात आणि मी म्हणलं ही छोल्याची भाजी करून घ्यावा. तर आमची मध्ये मध्ये चिऊ पण आली होती त्रास द्यायला आणि तिला आहे ना बाकीच्या गोष्टींमध्ये नाही पण स्वयंपाकामध्ये आणि किचनमध्ये तिला खूप उल्हास असतो कोणतीही गोष्ट करायची म्हणलं तर. तुमच्याही घरात मुली असेल तर त्या मुली असंच करत असतील हे मला माहितीच आहे, कारण मुलींना आवडच असते स्वयंपाकाची. त्यांना कोणतेच सा म्हणजे त्यांचा जन्मच असा आहे की त्यांना ह्या सगळ्याच संसाराच्या गोष्टी आवडत असतात. नंतर मी आहे ना ते खोबरं आणि जे आलं आहे ना ते मी एकत्र केलं आणि त्याच्यामध्ये एक चार पाच चमचे तेल टाकलं आणि मिक्सरमधनं वाटून घेतलं, जेणेकरून एकदम बारीक पेस्ट होईल. आणि तुम्ही एकदा तशी पेस्ट करून बघा, एकदम मस्त स्मेल येतो आणि अजिबात पाणी वापरायचं नाही याच्यामध्ये. बाहेरची जी पेस्ट असते ना ती खूप खराब असते आणि लवकर खराब होते, खूप पाणी असतं त्याच्यामध्ये. तर तुम्ही अशी पेस्ट करून बघा, खूप मस्त स्मेल येतो भाजीला आणि टिकते पण छान आहे. फ्रीजमध्ये तुम्ही ठेवून दोन तीन आठवडे यूज करू शकता जास्तीचे काढून. नंतर मग मी बारीक चॉप केलेला कांदा पण टाकला आणि नंतर टोमॅटो पण टाकलेला आहे. इथे अजून थोडंसं आलं घेतलं आणि ते थोडंसं सरळ मी सरळ याच्यामध्ये कट करून घेतलं होतं, कारण थोडीशी आल्याचे तडका पण वरून द्यायचा होता. तर बघा अशी फाईन पेस्ट झालेली होती माझ्या आले लसणाची आणि खूप छान वाटते ही आणि दिसायला पण व्हाईट व्हाईट दिसते. नंतर मग मला ब्राऊन पेस्ट करायची होती कांद्याची, मग मी कांद्यामध्ये पाच सहा चमचे तेल ओतून ती ब्राऊन पेस्ट पण करून घेतली छोल्याच्या भाजीला आणि फोडणी देताना ती पण टाकली. नंतर मग मी ती बारीक करून घेतली कांद्याची पेस्ट. आणि इथे बघा इथं आमच्या चिऊचं चाललेलं आहे खेळणं. ती मला पण त्रास देते आणि स्वतः पण दुसरीकडे जात नाही. तर तिलाही मध्ये मध्ये यायचं होतं कॅमेऱ्यासमोर, तर मला म्हणाली की मी पण हेल्प करते तुला, मी हे काढू लागते ते काढू लागते. तर ठीक आहे, थोडेफार मी तिला हेल्प करून घेते तिची पण, कारण तिला पण थोडीफार सवय लागते. हे बघा कशी <laughs> बावचळल्यासारखी झाली. तर गाणं म्हणता म्हणता उड्या मारता मारता ती करत असते, त्याच्यामुळे मला खूप कौतुक वाटतं तिचं. आणि या छोल्याच्या भाजीला आहे ना फक्त जास्त असं पाणी नाही टाकायचं, गरम पाणी थोडंसं टाकायचं, जशी तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल तशी, पण खूप अशी पातळ छोल्याची भाजी ही चांगली नाही वाटत हॉटेल स्टाईलची. तर मी का काल थोडं तळलेलं जे होतं ना त्याचं ते तेल काढून घेतलं होतं कढईमध्ये आणि कढई तशीच ठेवली, त्याच्यामध्येच फोडणी दिली मी. तर कांदा वगैरे टाकून घेतला, तमालपत्र टाकलं होतं त्याच्यामध्ये. तमालपत्र टाकून कांदा वगैरे परतून घेतला बारीक चिरलेला आणि नंतर मग मी टोमॅटो टाकले, एक कप जरा जास्त झाले होते माझ्याकडून टोमॅटो कट, तर मग मी थोडेसे टोमॅटो टाकले आणि ही आलं लसणाची जी पेस्ट केलेली होती ना ती एक तीन चार चमचे टाकले मी, जशी रिक्वायरमेंट होती तशी. आणि नंतर मग त्याच्यामध्ये मी ब्राऊन पेस्ट पण टाकून दिली कांद्याची, जेणेकरून खूप छान असं घट्टपणा येतो त्याला छोल्याच्या भाजीला आणि मस्त अशी चव लागते. आणि मी गरम मसाले पण हे करून ठेवले होते, तर गरम मसाला टाकला, धना पावडर आणि लाल बेडगी मिरची टाकली. आणि तिखट काय जास्त एवढं टाकलं नाही, कारण माझा गरम मसाला हा तिखटच आहे, त्याच्यामुळे मी जास्त तिखट नाही वापरलं, कारण घरामध्ये जास्त तिखट पण कोण एवढं खात नाही. आणि जे नणंदबाई येणार होत्या आणि त्यांचा मुलगा पण येणार होता, ते पण जास्त एवढं काही तिखट खात नाहीत, त्याच्यामुळे नॉर्मलीच अशी भाजी केली. पण छोल्याची भाजी ही चमचमीत झणझणीत छान लागते. तर याच्यामध्ये मी गरम मसाला टाकला आहे बघा आणि थोडी आमचूर आमचूर पावडर पण टाकली. तर अनारदाना पावडर जर तुमच्याकडं असेल ना, डाळिंबाची पावडर, तर ती पण तुम्ही टाकू शकता, खूप छान लागते आणि बाहेरचा मसाला वापरण्याची अजिबात गरज नाही लागत. तर तुम्ही अशी एकदा करून बघा. तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये मला सांगा, मी तुमच्यासाठी सेपरेट ही रेसिपी टाकेल माझ्या दुसऱ्या चॅनलवर, तर ऑलरेडी टाकलेली आहे, तर तुम्ही ती पाहून घेऊ शकता. जर सबस्क्राईब केलं नसेल तर करून घेऊ शकता. मी अजून माझा चॅनल तो मेन्शन नाही केला ह्या व्लॉगच्या चॅनलमध्ये, तर मी तो करणार आहे लवकरच. आणि आता ती छोल्याची भाजी मग मी टाकून दिली कढईमध्ये आणि व्यवस्थित असं गरम पाणी घातलं. गार पाणी अजिबात यूज करायचं नाही, अजिबात चव निघून जाते त्याने. पूर्णपणे गरम पाणी, थोडंसं तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल तर टाकू शकता. आणि वरून मी कसुरी मेथी टाकली. तुम्ही जर फोडणी द्यायची तरीसुद्धा कसुरी मेथी थोडी टाकू शकता, त्याने छान असं फ्लेवर येतो. मी कसुरी मेथी नेहमीच वापरते. आता कोथिंबीर इतकी महाग झालेली आहे, त्याच्यामुळे मी कसुरी मेथीचा जास्त यूज करते. आणि तर मग हे बघा, ही आमची छोल्याची भाजी तयार आहे. आणि भटुरे मी काही शूट नाही केले, वेळच नव्हता तेवढा आणि चार्जिंगची चार्जिंग पण लो झाली होती. तर इथे आमचं रक्षाबंधन चालू झाले ननंदबाईंचं आणि माझ्या मिस्टरांचं. तर माझ्या भाच्याला काही व्हिडिओमध्ये यायचं नव्हतं, ज्याची त्याची मर्जी असते. आणि मला एक गोष्ट कमेंट करून सांगा की तुम्हाला मिनी ब्लॉग बघायला आवडतील का, कारण लॉंग ब्लॉग टाकायला जमत नाही आहे सध्या. तर चला तर मग हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया आपण अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.